शिर्डी विमानतळ बॉम्बने उडवून देण्याचे धमकीपत्र मिळाल्याने एकच खळबळ उडाली आहे. पत्राद्वारे ही धमकी देण्यात आली असून राहाता पोलीस ठाण्यात अज्ञात व्यक्तीविरोधात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. सव्वीस नोव्हेंबरला शिर्डी विमानतळावर एक निनावी पत्र प्राप्त झालंय, ज्यात शिर्डीचे आंतरराष्ट्रीय विमानतळ बॉम्बने उडवून देण्याची धमकी देण्यात आली आहे. विमानतळाचे व्यवस्थापक धीरेन भोसले यांना हे पत्र मिळाल्यानंतर त्यांनी राहाता पोलीस ठाण्यात अज्ञात व्यक्तीविरोधात गुन्हा दाखल केला आहे. पोलिसांनी कलम पाचशे सहा नुसार गुन्हा दाखल केला असून राहाता पोलिसांनी शिर्डी विमानतळाच्या सुरक्षेचाही आढावा घेतला आहे. राहाता पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक अरुण परदेशी यांनी याबाबत अधिक माहिती दिली आहे.
दिनांक सव्वीस अकरा अठरा रोजी एअरपोर्टचे डायरेक्टर धीरेन भोसले यांच्याकडे एक कुणीतरी आज वे अज्ञात व्यक्तीने विमानतळाच्या आजूबाजूला बॉम्ब लावलेले आहे, ते आम्ही उडवून देऊ असे एक धमकीभरं पत्र आलेले आहे आणि त्याप्रमाणे चौकशी सुरू आहे.
दरम्यान राहाता पोलिसांनी या पत्राची सखोल चौकशी केली असता हे पत्र बुलढाणा येथून आल्याचं निष्पन्न झालंय. त्याचबरोबर पत्र पाठवणारा व्यक्ती हा मनोरुग्ण असल्याचं देखील राहाता पोलिसांच्या तपासात निष्पन्न झालंय. मात्र अशा या निनावी धमकीपत्रामुळे प्रशासनाची मात्र चांगलीच धांदल उडाल्याचं चित्र बघायला मिळालंय. प्रतिनिधी सचिन बनसोडेसह जावेद सय्यद, MY NEWS, राहाता.